नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. जो हमसे टकराएगा वो मिट्टी में मिल जाएगा. जो हमसे टकराएगा वो मिट्टी में मिल जाएगा. इनकलाब इनकलाब जिंदाबाद.
जिंदाबाद.
हम सब एक है, हम सब एक है. हमारी ताकद हमारी यूनियन, हमारी ताकद हमारी युनियन.
हे बघा, आपण बघू शकता, आज जळगाव येथे जळगाव जिल्हा आरोग्य कर्मचारी महाराष्ट्र राज्य हिवताप निर्मूलन संघटना जळगाव शाखेच्या वतीने भव्य असे आक्रोश आंदोलन,
हम सब हम सब
भव्य असे आक्रोश, लक्षवेध आक्रोश निदर्शने करण्यात येत आहे. यातील दोन प्रमुख मागण्या आहे. जिल्हा परिषदेकडे जे हिवताप विभागाचे जे स्वतंत्र अस्तित्व आहे ते झेडपीकडे वर्ग करणे आणि फेस रिडिंग. मित्रांनो, फेस रिडिंग आणि हस्तांतरण हे दोघे आपल्या अस्तित्वाचे प्रश्न आहे. तर या ठिकाणी आपल्या जळगाव जिल्ह्याचे अध्यक्ष तसेच सर्व कर्मचारी, सर्व पदाधिकारी यांचं मी संघटनेच्या वतीने स्वागत करतो. आणि आज जर आपली मागणी मान्य झाली नाही तर भविष्यात आपण राज्यस्तरावर काम बंद आंदोलन करून शासनाचा निषेध करूया. धन्यवाद.
इंगळे, महाराष्ट्र जिल्हा हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटना शाखा जळगावचा जिल्हाध्यक्ष. तर आमच्या दोन प्रमुख मागण्या आहेत. आमची पहिली मागणी ही आहे की आम्ही हिवताप कर्मचारी सार्वजनिक महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंडर जवळपास 60 ते 62 वर्षापासून काम करत आहोत. तर शासनाने सन 2019मध्ये एक परिपत्रक काढले. त्या परिपत्रकाच्या अन्वये त्यांनी सर्व हिवताप कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदमध्ये वर्ग करण्याचा निर्णय शासन घेऊ पाहत आहे. आणि सन 2019मध्ये हे परिपत्रक आल्याच्यानंतर नागपूर, पुणे, मुंबई या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे निदर्शने व आंदोलन करून त्या निर्णयास शासनाने स्थगिती दिली होती. परंतु अलीकडे गेल्या 8 दिवसापूर्वी शासनाने निर्णय असा घेतला, त्या दिलेल्या स्थगिती उठवली त्यांनी आणि परत जीपकडे वर्ग करण्याचा त्यांनी घाट घातला आहे. तर यासाठी आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये जीपकडे आमचे कर्मचारी हस्तांतरण होणार नाही, यासाठी आम्ही हे विरोधाचं आंदोलन या ठिकाणी करत आहोत. आणि दुसरी आमची मागणी आहे की आम्ही आरोग्य कर्मचारी हे क्षेत्रीय कामकाज करणारे कर्मचारी आहे आणि आरोग्य कर्मचारी हा 24 तास आरोग्य सेवा देण्यास, जनतेला आरोग्य सेवा देण्यास बांधील आहे. असं असताना देखील एका कर्मचाऱ्याकडे 4 ते 5 गावं किंवा 8 ते 10 गावांचा आरोग्य सेवेचं काम असताना हे आम्हाला सकाळी 10 ते 8 अशा लिपिक वर्गीय कामकाजाच्या याच्यामध्ये बांधू पाहत आहे. म्हणजे आम्ही एक गाव की दोन गाव, कोणत्या कोणत्या गावाला आम्ही थंब करणार आहोत. म्हणजे आमचं काम काही लिपिक संवर्गासारखं 8 तासाचं नाही आहे. आमचं क्षेत्रीय कामकाज असल्यामुळे आम्हाला फेस रिडिंग हजेरीला आमचा विरोध आहे.
तुमचं नाव?
अमोल इंगळे.